लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai नाका परिसरातील shivsena ठाकरे गटाचे नेते माजी आमदार वसंत गीते यांच्या जनसंपर्क कार्यालयावर काल महापालिकेनं कारवाई केली. यानंतर वसंत गीते यांनी आमदार देवयानी फरांदे यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहे. देवयानी फरांदे यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकून ही कारवाई केलेली असून महापालिकेच्या आयुक्तांना देखील याबाबत स्पष्ट संकेत दिल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. आता यावरून देवयानी फरांदे यांनी वसंत गीते यांच्यावर जोरदार पलटवार केलाय. 40 वर्षापासून हे ऑफिस होते. ती नाशिक महानगरपालिकेच्या डीपी रोडची जागा आहे. 40 वर्षापासून त्या ठिकाणी ऑफिस होते. या अतिक्रमण मोहिमेशी माझा कुठलाही संबंध नव्हता. डीपी रोडवर 40 वर्षापासून अतिक्रमण आहे. अतिक्रमण मोहीम राबवताना महापालिकेला खूप त्रास झाला. महापालिकेनं अतिक्रमण काढले त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते. नागरिकांना त्याचा खूप आनंद झाला असल्याचं यावेळी देवयानी फरांदे यांनी म्हटलेलं आहे. तर महापौर, उपमहापौर, आमदार अशी पदं भूषवलेल्या व्यक्तीनं महापालिकेच्या डीपी रोडवर 40 वर्ष अतिक्रमण करणं अतिशय गंभीर बाब असल्याचा पलटवार देखील देवयानी फरांदे यांनी केलेला आहे.
की जुगाराचा अड्डा चालवणाऱ्यांनी, त्या ठिकाणी दारूचे अड्डा चालवणारे माझ्यावरती काय आरोप करावे? ना अधिकार आहे का? एखाद्या व्यक्तीने जर चांगल्या व्यक्तीने माझ्यावरती आरोप केला असता तर मी त्याची दखल घेतली असती, परंतु जे रोज तिथं दारूचे अड्डे चालतात, जुगार चालायचा, अनेकांची घरं तिथं उद्ध्वस्त झाली, अशा लोकांनी माझ्यावरती काय आवाज उठवला? त्यामुळे मी नाशिक, मला एवढंच बोलायचं या विषयाच्या बाबतीमध्ये की ह्यांनी अशा पद्धतीने अतिक्रमण करून डीपी रोड आणि डीपी रोडपासून त्या भागातील नागरिकांना वंचित ठेवलं, त्यांनी नागरिकांची माफी मागावी. राजकारणामध्ये राहत असताना तुमच्या माहितीसाठी सांगते की एखादी राजकीय व्यक्ती एवढ्या मोठ्या पदावरती गेल्यानंतर ते अशा पद्धतीने अतिक्रमण करू शकतात. 40-40 वर्ष, मी नाही म्हणत आहे, 40 वर्ष त्यांनीच सांगितलं माझं ऑफिस इथं होतं. एखादी व्यक्ती ऑफिस जर घ्यायचं असतं तर त्यांनी बाहेर कुठेतरी भाड्याने घेऊन, विकत घेऊन ते करू शकत होते. परंतु आपण आमदार झालो, आपला मुलगा उपमहापौर झाला, आपण महापौर पण झालो आणि मग आपल्या धाक दडपशाहीच्या जोरावरती आपण इथं ऑफिस पण थाटू शकतो, आपलं ऑफिस कोणी काढू शकत नाही, असं त्यांनी महानगरपालिकेच्या प्रशासनाला खूप असं मोठं आव्हान दिलं.
Tushar Dhepale, Nashik news, Nashik.